म्हणजे यांना घरी बसून सुद्धा लाईव्ह बघता येत नाही सर.
हो.
मोठी शोकांतिका आहे.
बरोबर.
तुम्हाला आम्ही दिवसभर या ठिकाणी उपाशी बसतोय, तुम्हाला संध्याकाळी आम्ही काहीतरी माहिती देतोय आणि ती तुम्हाला घरात बसल्या बसल्या झोपल्या झोपल्या बघता येत नाही. ही शोकांतिका आहे. आणि आपण घोषणा केली सर, हे शेवटचा लढा आहे आणि याच्यात GR घेतल्याशिवाय उठत नाही.
होय. हं.
बाकी कोण काय करेल मला माहित नाही सर, पण मी एकटा एकटा शेवटपर्यंत लढणार.
मग
बाकी प्रशिक्षणार्थी जरी उठून गेले तरी मी शेवटपर्यंत लढणार.
दीपक सर,
बोला सर.
मग हा लढा आता बेमुदतच आहे अशा प्रकारचं चित्र.
हो, 100% बेमुदत. जोपर्यंत GRचा कागद येत नाही तोपर्यंत उठत नाही.
नेतृत्व सुद्धा यावरती ठाम आहे.
हो, 100%. नेतृत्वानं सुद्धा सर मी स्पष्ट सांगितलंय, तुम्ही उपोषणाला नका बसू, तुम्ही दोघं दोन बाजूने खुर्च्या टाकून फक्त आम्हाला साथ द्या, आम्ही 9 जण ही खिंड लढवतो. तुम्ही म्हणले होते, नेतृत्व म्हणले होते आपल्याला की शेवटचा एक प्रशिक्षणार्थी जरी राहिला तरी आम्ही ही लढाई लढू आणि जिंकू. तर तो शेवटचा प्रशिक्षणार्थी मी असेल सर. कोणी साथ नाही दिली तरी शेवटपर्यंत मी बसेल
नाही,
आणि या गोष्टीवर मी ठाम आहे.
सर्वजण तुमच्या सोबत आहेत दीपक सर. आज एक लोकसत्ता लोकमत पेपरला बातमी आहे बघा.
हो सर, बातम्या येतात सर, आताच मीडियावाले पण येऊन गेलेत मागाशी.
नाही नाही, ही अशी बातमी आहे की आचारसंहिता लागू तरीही सरकारला 4 दिवस घेता येणार धोरणात्मक निर्णय.
हो, वाचली सर तुम्ही.
आणखी 4 दिवस सुद्धा धोरणात्मक निर्णय घेऊ शकतं शासन.
बरोबर आहे, बरोबर सर.
तर त्यामुळं अद्यापही वेळ गेलेली नाहीये. सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांनी ताकद लावणं त्या ठिकाणी खूप गरजेचं आहे.
सर, नाशिक विभागात 5 जिल्हे आहेत सर. 5 जिल्ह्यांना अंतर खूप मोठं नाही.
हो.
प्रत्येक जिल्ह्यांनी फक्त एक संकल्प केला पाहिजे.
हं,
मी चाललोय ना, मी माझ्यासोबत 20 लोक घेऊन जाणार.
हं.
या प्रत्येक या 5 जिल्ह्यातून फक्त 500-500 संख्या होत्या सर.
बरोबर.
ही 2500 आणि इथे असले 2000, 4500 संख्या पुष्कळ झाली, पुष्कळ झाली.
हो. हं, हं. होय.
उद्या समजा ते व्यक्ती येणार आहेत, ते या ठिकाणी संख्या बघणार सर आपल्या आधी. आपल्याला काहीतरी द्यायचं म्हटल्यानंतर संख्या बघणार
बरोबर.
आणि त्या ठिकाणी जर संख्या कमी असेल तर ते पण काही घेऊन आले असले तरी देणार नाही सर ते.
हं.
जोपर्यंत त्यांना पण काहीतरी आपल्याकडून अपेक्षा आहे सर. निवडणुका येत आहेत, त्यांना अपेक्षा काय आहे?
होय, होय. साहजिकच.
हा, यो जो युवक आहे, या युवकांनी निवडणूक हातात जर घेतली तर आपल्याला माहिती आहे सर, या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका 4 ते 5 मतांनी फक्त विजय होतात उमेदवार.
हो.
आणि ज्या वेळेस समजा हे 5,000 प्रशिक्षणार्थी या ठिकाणी असेल तर ते एक गणित करतील, 5,000 मागे 10 जरी असतील तरी 50,000चा आकडा होतो आणि हा 50,000चा आकडा पूर्ण सत्ता बदलायला पुरेसा असतो.
हं. हो. बरोबर.
हा विचार ते करतील आणि त्यासाठी म्हणून आपल्याला उद्या या ठिकाणी 4 ते 5,000 संख्या अपेक्षित आहे सर.
हो.
आणि जे आसपासचे जिल्हे आहेत ते 5 जिल्हे यांना काही अवघड नाही सर. मी स्वतः 5 तारखेला सकाळी 6 वाजता निघालो तर 9 वाजता इथं पोहोचलो अहिल्यानगरवरून.
बरोबर.
त्यामुळे उद्या 10-11 वाजेपर्यंत पोहोचायला तर काहीच अडचण नाही कोणाला. त्यामुळे उद्या सर्वांनी ताकद दाखवा, आमचंही बळ वाढवा.
हो.
आपण जो एक नारा दिलाय GR शिवाय माघार नाही, तो GR उद्याच घेऊन आपण आपल्या घरी जाऊ, असं एक ठाम विश्वास या ठिकाणी बाळगतो सर.
येले सर, त्या ठिकाणी काही महिला जे एक ताई बसलेली आहे आंदोलन उपोषणासाठी, दोन भगिनी, तर आपण त्यांच्याशी बोलू शकतो?
हो, एक जळगावचे अध्यक्ष आहे सबेराताई म्हणून आणि एक अकोल्याचे आहेत, तर त्या आहेत.
हो.
मॅडम, हा रीना मॅडम बोलणार लाईव्हला. महेश सर आहेत. बोला.
ताई असं बसा. सर ते 2 मिनिटानंतर बोलतो आपल्याला. महेश सर, जेवण केलं का तुम्ही?
होय होय.
हो, कारण की ते काय होतं, मी ते त्यासाठी कमेंट टाकली होती. चाकुरकर साहेब लाईव्ह आले की 2 घंटे संपत नाही, पण त्यांचा मोबाईल संपला म्हणून तर वाचले तुम्ही. हा, आता आपल्या उपोषण करत्या ज्या ताई आहेत अकोल्याच्या.
ताईंशी बोलूयात आपण. गोपाल सर, माझी अडचण अशी झाली की मला माझ्या मोबाईलवर नाही दिसत आहे, मला दुसऱ्या मोबाईलवरती पाहायचं काम पडत आहे आणि ते लेट आहे थोडं.
नमस्कार.
ताई नमस्कार.
हा, बोला ना सर. नमस्कार.
ताई कशा आहात आपण आणि किती प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी उपस्थित आहेत सध्या?
सर्व प्रशिक्षणार्थी आहेत सर इथं. जेही आलेले होते पहिल्या दिवसापासून ते सर्व थांबलेलो आहोत आम्ही, कारण की आम्हाला रोजगार.